मंगळवेढ्याच्या तासगावकर सासू सुनेवर काळाचा घाला. सत्संगाला जाताना कांद्याच्या ट्रकने धडक दिल्याने दोघींचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.
मंगळवेढा येथील धर्मगाव रोड दुर्गामाता मंदिर इथल्या तासगावकर परिवारातील सासू शालिनी पांडुरंग तासगावकर वयवर्ष छप्पन आणि सुनबाई रेणुका विजय तासगावकर वयवर्ष अडतीस या दोघींचा सद्गुरूंच्या बैठकीसाठी जाताना पावणे आठ वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. यात त्या दोघींचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानं तासगावकर परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. दरम्यान रविवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास शालिनी आणि रेणुका तासगावकर आपल्या राहत्या घरातून सद्गुरू समर्थांच्या बैठकीकरता स्कूटी नंबर एम एच तेरा बी एम तीस चौऱ्याऐंशी या दुचाकीवरून दामाजी कारखाना चौकातून पुढे निघाल्या होत्या. या दरम्यान नेने मळ्याजवळ कांदा भरून निघालेल्या ट्रकनं त्यांच्या दुचाकीला भरधाव वेगात धडक दिली. झालेल्या भीषण अपघातामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. तासगावकर परिवारात आता दोघे सख्खे भाऊ आणि वैष्णवी आणि निशांत असे चौघेच उरले आहेत. या प्रकरणी मंगळवेढा पोलीस ठाण्यात विजय तासगावकर यांनी दिलेल्या माहितीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दरम्यान सद्गुरू समर्थांच्या बैठकीला जाताना सासू आणि सून यांचा अपघाती मृत्यू झाल्यानं मंगळवेढा शहरासह तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे.